आज आपण आहोत मुरबाड तहसीलच्या समोर शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी झटणारे वडवले साहेब आहेत. वडवले साहेब, आजचं जे उपोषण आहे आपलं, हे कशाबद्दलचं आहे?
आज दिनांक 24/6/2025 आजचं जे माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीनं आजचं हे जे उपोषण चालू आहे ते मुरबाड तालुका शेतकरी संघ यांनी बेकायदेशीरपणे केलेला भ्रष्टाचार या विरोधातील ते हे उपोषण आहे. मुरबाड तालुका शेतकरी संघाची संचालक मंडळाची मुदत ही 5/6/2021 रोजी संपली होती, परंतु 30/12/2025पर्यंत ह्या संचालक मंडळाने कुठलेही त्यांना अधिकार नसताना बेकायदेशीरपणे आर्थिक व्यवहार आणि कामकाज त्यांनी केलेलं आहे. बेकायदेशीरपणे त्यांनी त्या पदाचा वापर केलेला आहे आणि त्या अनुषंगाने 3.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जवळजवळ करोडो रुपयाचा त्या ठिकाणी त्यांनी बेकायदेशीरपणे भ्रष्टाचार केलेला आहे. आणि तसेच इतर भात खरेदी असेल, सातबारे फेरफार करणं, संघाचे गाळे यामध्ये सुद्धा त्यांनी फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. आणि मी माहिती अधिकाराच्या माध्यमातून ही माहिती उघड केली आहे, परंतु संबंधित AR DDR हे त्यावर कारवाई करत नाही. त्यामुळे शेवटचं हे माझं दुसरं उपोषण आहे, परंतु आता जोपर्यंत त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार नाही तोपर्यंत हे उपोषण थांबणार नाही. धन्यवाद.
या अगोदर सुद्धा या विषयासंबंधी आपण उपोषण केले होते, त्यावेळेस तुम्हाला काय याचं प्रश्न उत्तरं भेटली का नाही?
मागच्या ज्यावेळी माझं उपोषण झालं होतं त्या संदर्भात या DDR या कार्यालयाकडून दोन अधिकाऱ्यांची नियुक्ती, चौकशी अधिकारी म्हणून नियुक्ती केली होती. त्यामध्ये वर्ग 2 आणि श्रेणी 2 असे कर्मचारी नियुक्त केले होते DDR यांनी पत्र देऊन, आणि त्या चौकशी अधिकाऱ्यांनी संबंधित महासंघाच्या व्यवस्थापकाकडे पत्र देऊन आणि दप्तर उपलब्ध करण्यासंदर्भात त्यांना माहिती दिली होती, परंतु व्यवस्थापकांनी त्यांना आजपर्यंत कुठल्याही प्रकारे दप्तर उपलब्ध करून दिलं नाही आणि त्यामुळे कुठल्या प्रकारची चौकशी झाली नसल्या कारणाने झालेला भ्रष्टाचार लपवण्याचा हा त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे. परंतु जो हे असं जमणार नाही आणि ते आम्ही त्याला तडीतोड उत्तर देणार.
माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचा, माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचा.
म्हणजे त्यावेळेस तुमच्या ज्या तुम्ही शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या केल्या होत्या त्या मान्य झाल्या नाही, त्यामुळे तुम्ही आज हे दुसरं उपोषण करा.
नाही. हो हो.
ठीक, धन्यवाद.